फाल्गुनी संकष्टचतुर्थी वर्षातील शेवटची खास चतुर्थी, गुप्तपणे करा हा उपाय. उद्या आहे संकष्ट चतुर्थी, मराठी वर्षातील सर्वात शेवटची चतुर्थी. मराठी वर्षातील सर्वात शेवटचा महिना सुरू आहे फाल्गुन. फाल्गुन महिना संपायला अगदी कमी दिवस उरलेले आहेत आणि त्यानंतर मराठी नवीन वर्ष सुरू होणार आहे. त्यामुळे उद्याची संकष्ट चतुर्थी खूप खास असणार आहे. या दिवशी केलेली गणपती बाप्पांची भक्ती, उपवास, व्रत, सेवा आणि उपाय हे तुम्हाला विशेष फळ देणार आहेत. आपल्या मनाच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, कार्यातील अडथळे दूर व्हावेत यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जी व्यक्ती मनापासून उपवास करते, गणपती बाप्पांची पूजा करते, तर अशा व्यक्तीच्या मनोकामना लवकर पूर्ण होतात आणि त्याच्या कार्यातील अडथळे हे देखील दूर होतात. कामं हे निर्विघ्नपणे पार पडते. गणपती बाप्पा हे त्यांच्या भक्तावर अपार कृपा करतात आणि आपल्या भक्तावरचे संकटेही दूर करतात. सर्व व्रतांमध्ये गणपती बाप्पांचे व्रत हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. जर तुमच्या जीवनात काही अडचणी असतील, कामात यश मिळत नसेल, घरामध्ये आर्थिक संकटे आले असतील, तर उद्याच्या संकष्ट चतुर्थीला हे उपाय केले तर तुमचे हे सर्व संकटे गणपती बाप्पा दूर करतील. कारण फाल्गुनी संकष्ट चतुर्थी ही वर्षातील शेवटची असून आणि ती खूप विशेष मानली जाते. तर उद्याच्या संकष्ट चतुर्थीला हे उपाय आवर्जून करा. आपल्यावरील सर्व संकटे, विघ्ने गणपती बाप्पा दूर करतील. एक, फाल्गुनी संकष्ट चतुर्थी ही सोमवारच्या दिवशी आलेली आहे. त्यामुळे या संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांच्या सेवेसोबतच भोलेशंकर महादेवाची सेवा करावी. गणपती बाप्पांसोबत जर भोलेशंकरांची पूजा केली, उपासना केली तर यामुळे तुम्हाला मिळणारे पूजेचे फळ हे दुप्पटपटीने लाभेल आणि तुमच्यावरील सर्व संकटे देखील दूर होतील आणि शुभाशीर्वादही आपणास प्राप्त होईल. नंबर दोन, गणपती बाप्पांना दुर्वा या अतिशय प्रिय आहेत. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये जर दुर्वा नसतील तर यामुळे पूजा ही अपूर्णच मानली जाते. त्यामुळे गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जोडी जरूर अर्पण करा. या उपायामुळे तुमच्या कार्यातील सर्व अडथळे, विघ्ने दूर होतील आणि तुमच्या मनात असलेली इच्छा गणपती बाप्पा त्वरित पूर्ण करतील. नंबर तीन, गणपती बाप्पांना लाडूचा आणि मोदकांचा नैवेद्य हा जरूर अर्पण करावा. तसेच गूळ खोबऱ्याच्या वाटीचा देखील गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करावा. गणपती बाप्पांच्या आवडत्या प्रिय वस्तू जर त्यांना तुम्ही अर्पण केल्यात तर गणपती बाप्पा आपणास भरभरून आशीर्वाद देतील. या दिवशी गणपती बाप्पांना त्यांचे प्रिय फूल म्हणजेच जास्वंदाचे फूल जरूर अर्पण करावे. मनाच्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. नंबर चार, जी व्यक्ती भालचंद्र संकष्ट चतुर्थीचे व्रत करते तर अशा व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. घरामध्ये कायम सुख समृद्धी वैभव नांदते. कार्यातील अडचणी आपोआप दूर होतात आणि यशाचे सर्व मार्ग देखील मोकळे होतात. या दिवशी ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. गणपती अथर्व शीर्षाचे जरूर पठण करा. नंबर पाच, धनप्राप्तीसाठी गणपती बाप्पांना मोदक आणि तुपाचा नैवेद्य देताना ओम श्रीम गं सौख्यप्रदाय गणपतये नमः हा मंत्र जरूर बोलावा. या मंत्राचा जप केल्यास आपल्या घराची आर्थिक स्थिती सुधारते असे सांगितले गेले आहे. नंबर सहा, तुमच्या मुलांना देखील या संकष्ट चतुर्थीला हा उपाय जरूर करायला सांगा. तर गणपती बाप्पांची पूजा करून या दिवशी गणपती अथर्व शीर्षाचे पठण जरूर करा आणि गणपती बाप्पांना केसरयुक्त दुधाचा नैवेद्य जरूर अर्पण करावा. यामुळे तुमच्या मुलांची बुद्धी सुधारते आणि स्मरणशक्ती देखील वाढते आणि मुलांना त्यांच्या परीक्षेत चांगले यशही प्राप्त होईल. नंबर सात, या फाल्गुनी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दीपदानाला देखील खूप महत्त्व आहे. संध्याकाळच्या वेळी गणपती मंदिरात जाऊन तुपाचा दीप प्रज्वलित करून तो गणपती बाप्पांना अर्पण करावा आणि धूप देखील दाखवावे. यावेळी तुम्ही गणेश गायत्री मंत्राचाही जप करावा. या उपायामुळे कुटुंबातील विघ्ने दूर होतात, घरामध्ये नकारात्मकता दूर होऊन घराच्या सुखसमृद्धीमध्ये देखील वाढ होते. तर मंडळी, उद्याची संकष्ट चतुर्थी ही आपल्यासाठी खूपच खास ठरणार आहे. या दिवशी विधीपूर्वक केलेली गणपती बाप्पांची सेवा, उपासना यामुळे आपल्या मनाच्या इच्छा या लवकरच पूर्ण होतात आणि आपल्या कार्याची देखील प्रगती होते. अनेक संकटे नकळतपणे दूर होतात. तर आपल्या इच्छापूर्तीसाठी वरील सांगितले गेलेले काही उपाय तुम्ही आवर्जून करा. ओम गं गणपते नमः. श्री स्वामी समर्थ.